Ramkrishna Hari भाविकांनो, स्वागत आहे आपलं आमच्या यूट्यूब चॅनल TukaJhalaseKalas वर.
भद्रं कर्णे विशृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैः स्तुष्टुवागुंसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः.
आपण गेल्या दोन दिवसापासून या चॅनलवर गणेशोत्सवाचं औचित्य साधून श्री Sant Dnyaneshwar माऊलींनी ग्रंथराज ज्ञानेश्वरीमध्ये जो Vangmayin Ganpati साकारलेला आहे त्याचं चिंतन करत आहोत. आज आपण ओवी क्रमांक पाच पासून पुढे पाच आणि सहा या दोन ओव्यांचं चिंतन करूया.
स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
चला तर मग आपण या चिंतनाला सुरुवात करूया. ओवी क्रमांक पाच आहे अष्टादश पुराणे तीची मणिभूषणे पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांचे. माऊली म्हणतात, अठरा पुराणे ही तुझी मौल्यवान दागिने म्हणजे मणिभूषणे आहेत आणि तत्वज्ञानरूपी रत्नांची पायरी पायरीने जमीन केलेली खाण भंडार आहे.
ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः. ॐ नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं भर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षाद्वासि नित्यं.
पुराणे ही गणपतीचे अलंकार आहेत आणि सर्व ग्रंथांमध्ये तत्वज्ञान रूपी मौल्यवान रत्ने साठवलेली आहेत. पदबंध नागर तेची रंगातील अंबर तेथ साहित्यवाने सपूर उजाळाचे. म्हणजे माऊली म्हणतात, काव्यातील नागर म्हणजे उत्तम शब्दरचना हेच तुझे रंगीत वस्त्र आहे आणि साहित्यरूपी बाणांनी वाणांनी भरलेली प्रकाशाने ज्ञानाने परिपूर्ण असलेली तुझी जागा आहे.
ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं माम्, अवभक्तारम्, अवश्रोतारम्, अवधातारम्, अवधातारम्, अवायुच्चानवशस्यम्, अवपश्चात्तात्, अवपुरस्तात्, अवोत्तरात्तात्, अवदक्षिणातात्, अवचोर्धातात्, अवधरातात्, सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्.
जणू काही काव्यशास्त्रातील उत्तम शब्द योजना हे गणपतीचे नेसणे आहे. येथे साहित्यरूपी बाण आणि ज्ञानरूपी प्रकाश पसरलेला आहे. श्री गुरु निवृत्तीनाथांना उद्देशून माऊलींनी हे वर्णन गणरायांचं Vangmayin Ganpati स्वरूपक करून साकारलेलं आहे. रामकृष्ण हरी.
त्वं.